आकाशवाणी, लौकिका रास्ते आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भाजपाचे नेते भजनलाल शर्मा यांचा आज राजस्थानच्या मुख्यमंत्रीपदी शपथविधी. संसदेतील सुरक्षाभंगाची घटना गंभीर असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. पालकांनी मुलांना गोष्ट सांगण्याच्या पुण्यातील उपक्रमाची विश्वविक्रमात नोंद. पंतप्रधानांकडून पुण्यातील विश्वविक्रमाचं कौतुक. कसोटी क्रिकेटमध्ये एकाच दिवसात विक्रमी धावसंख्या रचणारा भारतीय महिला संघ ठरला दुसरा. आणि भारत दक्षिण आफ्रिकेमधील 20 षटकांची क्रिकेट मालिका बरोबरीत. आता सविस्तर बातम्या. राजस्थानातील भाजप विधिमंडळ पक्षनेते भजनलाल शर्मा आज सकाळी 11:15 वाजता जयपूर इथल्या अल्बर्ट हॉलमध्ये आयोजित समारंभात मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. शर्मा यांच्याबरोबरच दिया कुमारी आणि प्रेमचंद बैरवा या दोन उपमुख्यमंत्र्यांचाही शपथविधी यावेळी होणार आहे. राज्यपाल कलराज मिश्र त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. संसदेच्या सुरक्षेत झालेली चूक ही सुरक्षेच्या दृष्टीनं गंभीर बाब असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. आगामी काळात सुरक्षा व्यवस्था अधिक बळकट करण्यासाठी कठोर उपाययोजना करण्यात येतील असंही त्यांनी सांगितलं. यावरून विरोधी पक्षांकडून करण्यात येत असलेल्या निषेधाबद्दल त्यांनी नापसंती व्यक्त केली. लोकसभा या प्रकरणाचा तपास करत असून त्यासाठी नेमण्यात आलेली समिती 15 ते 20 दिवसात आपला अहवाल सादर करेल असं शहा यांनी नवी दिल्लीत एका कार्यक्रमात बोलताना सांगितलं. लोकसभेतील सुरक्षा भंगाच्या घटनेचे पडसाद काल संसदेच्या दोन्ही सभागृहात उमटले. या मुद्द्यावरून झालेल्या गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तर राज्यसभेचं कामकाज दुपारी 4 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. नियमबाह्य वर्तन करत सभागृहातील मर्यादांचा भंग केल्याप्रकरणी लोकसभेतील 13 आणि राज्यसभेतील एका खासदाराला अधिवेशनाच्या उर्वरित कालावधीसाठी निलंबित करण्यात आलं आहे. लोकसभेतील सुरक्षा भंग प्रकरणी 8 सुरक्षा कर्मचाऱ्यांवर लोकसभा सचिवालयानं निलंबनाची कारवाई केली आहे. देशात चित्रपट निर्मितीचं काम अधिक सुलभ व्हावं तसंच भारत चित्रपट निर्मितीचं मोठं केंद्र व्हावं या उद्देशानं माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं डिसेंबर 2015 मध्ये चित्रपट सुविधा कार्यालय स्थापन केलं आहे, अशी माहिती या खात्याचे मंत्री अनुराग सिंग ठाकूर यांनी काल राज्यसभेत दिली. आंतरराष्ट्रीय तसंच देशातील चित्रपट निर्मात्यांना आकर्षित केल्यास भारत हे जगातलं चित्रीकरणाचं महत्त्वाचं ठिकाण होईल, तसंच परदेशी चित्रपट निर्मातेही गुंतवणुकीसाठी आकर्षित होतील असा हे कार्यालय स्थापन करण्यामागचा उद्देश असल्याचंही ठाकूर यांनी एका प्रश्नाला दिलेल्या उत्तरात स्पष्ट केलं आहे.
ऊर्जा संवर्धनासाठी नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याची गरज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल अधोरेखित केली. नवी दिल्ली इथं काल झालेल्या एका समारंभात राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन आणि राष्ट्रीय ऊर्जा कार्यक्षमता पारितोषिक विजेत्यांचा गौरव करण्यात आला, त्यावेळी त्या बोलत होत्या. राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिनानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. परीक्षेमुळे येणाऱ्या ताणाचं रूपांतर यशात करणं आणि परीक्षार्थींनी हसत खेळत ध्येयप्राप्ती करणं हा परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाचा उद्देश असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. पंतप्रधान विद्यार्थ्यांशी परीक्षा पे चर्चा या विषयावर थेट संवाद साधणार आहेत, असं या संदर्भातील एका पोस्टमध्ये म्हटलं आहे. विद्यार्थी, शिक्षक आणि पालक परीक्षा पे चर्चा 2024 या उपक्रमात सहभागी होऊ शकतात. यामध्ये त्यांना पंतप्रधानांशी थेट संवाद साधण्याची संधी प्राप्त होऊ शकते. याबद्दलची अधिक माहिती innovateindia.mygov.in या वेबसाईटवर उपलब्ध आहे. हमासबरोबर चालू असलेलं युद्ध कदाचित आणखी बरेच महिने चालू राहील, असा इशारा इस्रायलचे संरक्षण मंत्री योआव गॅलंट यांनी दिला आहे. अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची इस्रायलच्या नेत्यांशी गाझापट्टीत चालू असलेलं युद्ध कधी संपणार या संदर्भात झालेल्या चर्चेला उत्तर देताना ते बोलत होते. दरम्यान युद्ध सुरू झाल्यापासून आतापर्यंत गाझापट्टीतील 18,700 नागरिकांचा मृत्यू झाला, तर 50,000हून अधिक लोक जखमी झाल्याचं गाझाच्या आरोग्य मंत्रालयानं सांगितलं आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. राष्ट्रीय पुस्तक न्यासाच्या वतीनं पुण्यात उद्यापासून 24 डिसेंबरपर्यंत पुणे पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाच्या अनुषंगानं वाचन संस्कृतीला चालना देण्यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. या अंतर्गत काल सर परशुराम भाऊ महाविद्यालयाच्या मैदानावर झालेल्या पालकांनी आपल्या पाल्यांना गोष्टी सांगायच्या या उपक्रमाची विश्वविक्रमात नोंद झाली आहे. या उपक्रमात सुमारे 3066 पालकांनी सहभागी होत आपल्या पाल्यांना सलग 4 मिनिटं गोष्ट वाचून दाखवली. या उपक्रमानं चीनचा 8 वर्षांपूर्वीचा विश्वविक्रम मोडीत निघाला आणि नवा विश्वविक्रम प्रस्थापित झाला. चीनमध्ये साधारण 8 वर्षांपूर्वी 2479 पालकांनी एकाच वेळी आपल्या पाल्यांना गोष्टी सांगितल्या होत्या. विश्वविक्रमाची नोंद होताच ढोल ताशांचा गजर करत देशभक्तीपर गीतं म्हणून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या विश्वविक्रमाबद्दल पुणेकरांचं कौतुक केलं आहे. याच पुस्तक महोत्सवाच्या अनुषंगानं काल शांतता पुणेकर वाचत आहेत हा उपक्रमही राबवण्यात आला. शाळा, महाविद्यालयं, विद्यापीठं, सामाजिक संस्था, सरकारी आणि खाजगी कार्यालयं महापालिकेची क्षेत्रीय कार्यालयं आणि खाजगी आस्थापना तसंच पत्रकार, कलाकार, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील सन्माननीय व्यक्तींनीही या उपक्रमात सहभाग घेत उपक्रमाला उत्तम प्रतिसाद दिला. पुण्यात विविध चौकात, रिक्षा थांब्यांवर, सरकारी तसंच खाजगी कार्यालयांमध्ये देखील या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद मिळाला. नागपूरमध्ये सुरू असलेल्या विधिमंडळ अधिवेशनाच्या कामकाजातून वेळ काढत विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अनेक मान्यवर या उपक्रमात सहभागी झाले. केंद्रीय मंत्री अर्जुन मुंडा यांच्या हस्ते काल नवी दिल्ली इथं आसियान भारत भरड धान्य उत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्षाच्या संकल्पनेनुसार पौष्टिक तृणधान्य आणि त्यापासून तयार केलेल्या उत्पादनांबाबत लोकांमध्ये जागरूकता वाढवणं आणि त्यासाठी बाजारपेठ निर्माण करणं या उद्देशानं या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. भारताबरोबरच Cambodia, Indonesia, Laos, Malaysia, Myanmar, Philippines, Thailand आणि व्हिएतनामच्या प्रतिनिधींचा या उत्सवात सहभाग आहे. छत्तीसगडमधील राजनांदगाव जिल्ह्यातील मोहला आणि मानपूर तालुक्यातील बोधीटोला गावाजवळ झालेल्या चकमकीत गडचिरोली पोलिसांनी काल 2 नक्षलवाद्यांना ठार केलं. यातील एका नक्षल्याचं नाव दुर्गेश वट्टी असून 1 मे 2019 रोजी कुरखेडा गावाजवळ नक्षल्यांनी घडवून आणलेल्या भूसुरुंग स्फोटाचा तो मुख्य सूत्रधार होता, अशी माहिती पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी दिली आहे. छत्तीसगडच्या बस्तर विभागातल्या कांकेर या आदिवासी जिल्ह्यात काल झालेल्या आयईडी स्फोटात सीमा सुरक्षा दलाचा एक जवान मारला गेला. पत्रापूर भागात सीमा सुरक्षा दलाच्या पथकाची शोध मोहीम सुरू असताना डोंगराजवळ हा स्फोट झाला. त्यामध्ये जवान गंभीर जखमी झाला. त्याला पाखंजूर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाल्याचं आकाशवाणीच्या वार्ताहरानं कळवलं आहे. खेलो इंडिया पॅरा क्रीडा स्पर्धांमध्ये 34 सुवर्ण आणि 36 रौप्यसह 88 पदकं मिळवून हरियाणा अव्वल स्थानावर आहे. पदक तालिकेत 24 सुवर्ण पदकं मिळवणारा उत्तर प्रदेश दुसऱ्या तर तामिळनाडू तिसऱ्या स्थानावर आहे. महाराष्ट्राला या स्पर्धेत 26 पदकं मिळाली आहेत. यात 8 सुवर्ण, 6 रौप्य आणि 12 कांस्य पदकांचा समावेश असून महाराष्ट्र पदक तालिकेत 5व्या स्थानावर आहे. भारत आणि इंग्लंडच्या महिला क्रिकेट संघांदरम्यान मुंबईत सुरू असलेल्या कसोटी सामन्याच्या पहिल्या दिवसाअखेर काल भारतीय संघानं 7 बाद 410 अशी मोठी धावसंख्या रचली. एकाच दिवसात एवढ्या मोठ्या धावसंख्येचा टप्पा गाठणारा भारतीय महिला संघ 88 वर्षांमधील दुसरा संघ ठरला आहे. यापूर्वी इंग्लंडनं 1935 मध्ये पहिल्यांदा हा विक्रम केला होता.
जोहान्सबर्ग इथं काल झालेल्या मर्यादित 20 षटकांच्या सामन्यात भारतानं यजमान दक्षिण आफ्रिकेच्या संघावर 110 धावांनी दणदणीत विजय मिळवला. भारतानं दक्षिण आफ्रिकेच्या संघाला 13 षटकं आणि 5 चेंडूंमध्ये 95 धावातच गुंडाळलं. या मालिकेत भारताच्या सूर्यकुमार यादव याची कामगिरी प्रभावी राहिली. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. भाजपाचे नेते भजनलाल शर्मा यांचा आज राजस्थानच्या मुख्यमंत्रीपदी शपथविधी. संसदेतील सुरक्षाभंगाची घटना गंभीर असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. पालकांनी मुलांना गोष्ट सांगण्याच्या पुण्यातील उपक्रमाची विश्वविक्रमात नोंद. पंतप्रधानांकडून पुण्यातील विश्वविक्रमाचं कौतुक. कसोटी क्रिकेटमध्ये एकाच दिवसात विक्रमी धावसंख्या रचणारा भारतीय महिला संघ ठरला दुसरा. आणि भारत दक्षिण आफ्रिकेमधील 20 षटकांची क्रिकेट मालिका बरोबरीत. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.